उन्हाच्या झळा वाढल्यामुळे फळांच्या विक्रीत वाढ. कलिंगड, खरबुजाची आवक वाढली. उन्हाळा सुरू होताच पंढरपूरच्या बाजारात कलिंगडची आवक वाढली आहे. उन्हाळ्यामध्ये कलिंगड, खरबूज, संत्रा या फळांना मोठी मागणी असते. पंढरपूरच्या बाजारात 60 ते 70 टन कलिंगडाची आवक झाली आहे.
सलीम नदीलाल बागवान माझं नाव.
कसे?
नवी पेठमध्ये व्यापार करतो. कलंगडी खरबूज विकतो. आता <clears throat> कलंगडी खरबूज विकतो. खरबूज 10 रुपये, 20 रुपये निघतोय. खरबूज 50ला चार, पाच, सहा विकतोय. त्यामुळे मार्केट लो जाते, माल ज्यादा आहे. आणि परंपरे मी धंदा करत असतो इथं. 40-50 वर्ष झाले धंदा करतो इथं. परंपरे आमच्या वडिलापासून धंदा करत आहे. आमचा खानदानी धंदा हेच आहे, फळाचा बागवान आहे. आम्ही व्यापार करतो. माल सस्ती झाल्यामुळे, माल जादा आवक वाढल्यामुळे माल रेट कमी आलेला आहे. माल आवक कमी झाली तर भाव वाढतात.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.